नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, तुम्हाला प्लेटमध्ये छान असे थालीपीठ दिसत आहे, तर ते कसले आहे, त्याची काय रेसिपी आहे हे आपण पुढे बघणारच आहोत. मग त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान अशा रेसिपी तुमच्यापर्यंत येत जातील. तर चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मस्त असे मी आता त्या त्यासाठी सर्वात आधी काही मिरच्या लसूण घेतलेला आहे, सा चार पाच मिरच्या. त्यानंतर तुमची मिरच्या जर तिखट असेल तर कमी घेतला तरी चालेल आणि कमी तिखट असेल तर जास्त घेतलं तरी चालेल. मिरच्या आणि लसूण आणि थोडीशी जिरे टाकून मी दळून घेतलेले आहे. त्यानंतर आता इथे मी एक भोपळा घेतलेला आहे, आपला जो dudhi bhopla असतो तो घेतलेला आहे मी. आता त्याची मी साल काढून घेत आहे, तुम्ही साल न काढता किसला तरी चालेल. तर या ठिकाणी आपण मस्त दुधी भोपळ्याचे थालीपीठ करणार आहे, पण एकदम अशा वेगळ्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला नक्की माझी ही पद्धत नक्की आवडणार आहे. तर मी मस्त असे जो भोपळा आहे तो मस्त असं किसून घ्यायचा आहे किसणीने बारीक. तर तुम्ही बघू शकता मी दोन पार्ट केलेले आहे ते भोपळ्याचे. मस्त आता तो भोपळा पूर्णपणे किसून घेणार आहे. खूप छान पद्धत आहे. मी नेहमी काय करत असते, भोपळा किसून त्याच्यामध्ये पीठ वगैरे काढून ते थापून पोळपाटावर असे थापून घेते आणि मग त्याचे थालीपीठ करत होती. पण मी ह्यावेळेस आता नवीन पद्धतीने केलेले आहे थालीपीठ, पण ती पद्धत कशी आहे ते तुम्हाला पुढे बघायला मिळेलच. तर चला आता तुम्ही बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर सर्वात आधी जो भोपळा आहे तो एकदम बारीक म्हणजे असा कडक पिळून घ्यायचा, त्यात खूप सारं पाणी असतं. तर मी ही सेम प्रोसेस केलेली आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस थापत असतो, थापण्यासाठी आपल्याला भोपळ्याला खूप पाणी सुटतं, त्याच्यामुळे पीठ जे आहे ते न असं पातळ होत चालतं, त्याच्यामुळे भोपळा सर्वात आधी पिळून घ्यायचा आहे. पण मी जर तुम्ही या आता माझ्या पद्धतीने जर केलं तर पिळले पिळला जर नाही तरी चालेल, पण मी तरी पिळून घेतलेलं. त्यात आपण एकदम बारीक असा चिरलेला कांदा घातलेला आहे, तर तुम्ही बघू शकता एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे कांदा, त्याच्यामुळे छान लागतो. तर तुम्हाला कांदा म्हणजे स्किप करत असेल तुम्ही करू शकता, पण कांद्याने चव छान लागते म्हणून मी घेतलेला आहे. त्यात थोडंसं मीठ घातलेलं आहे. त्यानंतर मी अंदाजच असं डाळीचं पीठ घातलेलं आहे, काही असं माप वगैरे नाही याच्यामध्ये, काही एवढं पीठ ते तेवढं पीठ असं काही नाही आहे. डाळीचं पीठ तुम्हाला म्हणजे डाळीच्या पिठाने थालीपीठ छान होतात, त्याच्यानंतर थोडंसं डाळीचं पीठ जास्त, त्याच्यात थोडंसं गव्हाचं पीठ कमी घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा थोडंसं कमी असं बाजरीचं पीठ मी घेतलेलं आहे. तर म्हणजे डाळीचं पीठ जर एक वाटी असेल तर गव्हाचं पीठ एक वाटीला थोडं कमी घ्यायचं आणि बाजरीचं पीठ पाऊण वाटी घ्यायचं. अशा पद्धतीने मी तुम्ही अंदाज घेऊ शकता. तर हे सर्व पीठ मी टाकून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये टा थोडंसं माझं असं भाजणीचं पीठ तयार केलेलं होतं, तर ते पण मी त्यात थोडं चवीसाठी घातलेलं आहे. त्याच्यामध्ये कसं सर्व भाजणीचं याच्यासाठी सर्व सौदा असतो ना कच्चा, तो आपण वापरत असतो, त्याच्यामुळे मी तो पण थोडंसं चवीसाठी घातलेला आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्यानंतर ओवा घातलेला आहे आणि थोडीशी हळद घातलेली आहे. आता हे सर्व जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी मिरची लसूण वगैरे दळलं पण ते याच्यात घातलंच नाही, तेही घालणार आहेत, पण तुम्ही बघत राहा पुढे. व्यवस्थित पीठ असं मिक्स करून घ्यायचं. आपण डोशांसाठी कसं बॅटर बनवतो तसं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला घट्ट पीठ नाही मळायचं, आपल्याला इथं बॅटर क पातळ करून घ्यायचं आहे. आता माझा मुलगा जो लहान आहे त्याला तिखट चालत नाही, त्यामुळे मी काय करते, फिक्का असं मिक्स करून घेतलं की त्याच्यातून त्याच्यासाठी त्या त्याला थोडंसं पीठ काढून घेते एक दोन थालीपीठचं आणि मग त्याच्यामध्ये मी मिरची वगैरे काय असेल ते ॲड करत असते. वरतून कोथिंबीर घातलेली आहे मी. आता काय करणार आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे कोथिंबीर घातल्यानंतर पण, आणि त्यानंतर मग मिरची, लसूण, जिरे वगैरे दळलेलं होतं ते मी याच्यात घातलेलं आहे. तर तुम्ही म्हणजे तुम्हाला नसेल फिक्कं वगैरे काढत, तुम्ही डायरेक्ट मिक्स आधी ज्यावेळेस आपण सर्व टाकत असतो त्याच वेळेस तुम्ही ते दळलेलं टाकलं तरी चालेल. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता माझी बॅटरची कन्सिस्टन्सी कशी आहे. आपण ज्याप्रमाणे डोसे बनवतो त्याप्रमाणे आपली कन्सिस्टन्सी पाहिजे. त्यानंतर तवा तापत ठेवलेला आहे, त्याच्यावर तेल लावून घ्यायचं आणि मस्त असे थालीपीठ आपले टा टाकून घ्यायचे. तुम्ही बघू शकता तेल लावून मस्त अलटून पलटून ते आता भाजायचं. एकदम इझिली निघतं आणि खूप छान लागतं हे थालीपीठ अशा पद्धतीने आणि खूप पटकन झटकन होतं. ज्यावेळेस आपण पीठ भिजवून म्हणजे एकदम असं क कणिक आपण थापण्यासाठी जसं पीठ लागतं तसं पीठ करून जर केलं तर खूप टाईम लागतो, आपला कपडाही खराब होतो, त्याच्यानंतर आपला पोपट पण पूर्ण खराब होतो. पण अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर खूप छान लागतं हे थालीपीठ, याची चवही अगदी अप्रतिम लागते. तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा. जास्त गॅसही खराब होत नाही, जास्त आपले हातही खराब होत नाही. चम्मचने आपल्याला अशा प्रकार पद्धतीने टाकावं लागतं. ज्यावेळेस आपण थापून करतो ना त्यावेळेस आपले हातही खूप खराब होता आणि सर्व गॅस वगैरे किचन ओटाही फार खराब होतं. तर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा भोपळ्याचे थालीपीठ, तुम्हाला नक्की आवडतील. आणि झाकण आवर्जून ठेवायचं. झाकण ठेवल्याने काय होतं ना की ते कच्चे राहत नाही, एकदम व्यवस्थित असे थोडेफार असे ते म्हणजे जो भोपळा आहे तो कच्चा नाही राहत, तो शिजला जातो. त्याच्यावर झाकण आव आवर्जून ठेवायचं. तर मस्त असे आपले भोपळ्याचे थालीपीठ तयार आहे. तुम्हाला कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.